shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. प्रेमाच्या आमिषाने एका युवतीचा विश्वासघात करून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवून गरोदर राहिल्यानंतर लग्नास नकार देत तिला सोडून दिल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित युवतीने यशोदानगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून सदरचा गुन्हा तपासाकामी तोफखाना पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलाय. संतोष देवराव गादे असे गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचं नाव आहे. फिर्यादी सध्या नागपूर येथे राहत असून तिने दिलेल्या फिर्यादीनुसार तिची छत्रपती संभाजीनगर येथे संतोष गादे सोबत ओळख झाली होती. पुढे ही ओळख प्रेमात बदलली. संतोषने लग्नाचा आमिष दाखवत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले, मात्र नंतर लग्नास नकार दिल्याने तिने त्याच्या विरुद्ध पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. किरकोळ भांडणाच्या कारणावरून प्रियकराने आपल्या साथीदार प्रियसीच्या गळ्यावर चाकूने वार करून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला. नवनागापूर येथे आनंदनगर भागात प्रेमसंबंधातून हा प्रकार घडला. या संदर्भात रंजना परशु रोकडे यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांची मुलगी प्रतीक्षा परशु रोकडे ही आकाश रघुनाथ शेखर यांच्यासोबत गेल्या 7 महिन्यापासून आनंदनगर नवनागापूर येथे भाड्याच्या घरात राहत होता. हे दोघे प्रेमसंबंधात असून लवकरच विवाह करण्याचं ठरवत होते. मात्र घरगुती कारणावरून दोघांमध्ये वारंवार वाद होतोय. प्रतीक्षा ही सकाळी 11 वाजता आपल्या आईला फोन करून रडत्या स्वरात सांगितलं की आकाश सोबत किरकोळ वाद झाला आणि त्याने रागाच्या भरात चाकूने तिच्या गळ्यावर वार करून तो घरातून निघून गेला. नगर मनपा क्षेत्रातील सुमारे 776 रस्त्याच्या कामांमध्ये गुणवत्तेची बनावट third party report, test report तयार करून कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची ऑनलाईन तक्रार किरण काळे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. या संदर्भातील पुरावे देखील सादर केले होते. मात्र 1.75 वर्षात या तक्रारीवर काहीच कारवाई न झाल्याने आता काळे यांनी खासदार राऊत यांच्याकडे ही तक्रार केली आहे व खासदार राऊतांनी काळे यांच्या तक्रारीचा संदर्भ देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून या भ्रष्टाचारातील दोषींवर कारवाईची मागणी केली आहे. नगर महापालिकेतील 400 कोटींच्या रस्त्याच्या घोटाळ्याला राजकीय संरक्षण असल्याचा दावा खासदार राऊत यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून केलाय.
मुलीला इंस्टाग्रामवर सातत्याने प्रेमाचे मेसेज करून मानसिक त्रास देणाऱ्या नेवासा येथील तरुणाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कानिफ सुरेश राऊत असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. तरुणी अहिल्यानगर शहरात राहत असून त्या कुटुंबासह श्री शंकर महाराज मठ MIDC येथे नियमित दर्शनासाठी जात असतात. त्या ठिकाणी त्यांची ओळख कानिफ सुरेश राऊत यांच्याशी झाली. नंतर तो तरुणीला वारंवार मेसेज करून त्रास देत होता. मात्र तिच्या आईने परिस्थितीचं गांभीर्य ओळखून पतीसोबत पोलीस ठाणे गाठले व कानिफ राऊत विरुद्ध मुलीला मानसिक त्रास दिल्याची फिर्याद दाखल केली आहे. कंपनीतून सुट्टी झाल्यानंतर नगर मनमाड रोडवरील दुचाकीवरून जात असताना अज्ञात 4 इसमांनी येऊन लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना 22 जून रोजी घडली. गणेश रघुनाथ रक्ताटे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव असून या प्रकरणी 4 अज्ञात व्यक्तींविरोधात MIDC police ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी हे कामावरून घरी जात असताना त्यांच्यावर हा हल्ला झाला असं फिर्यादीत म्हटलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.